स्वप्न, पैसे सतत खर्च होत असतील, पैसा टिकतच नसेल, नजर लागली असेल, या आणि अशा अनेक समस्यांवर काय करायचं ते आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं काही सांगतो. हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका, अतिशय महत्त्वाचा विषय मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर आज घेऊन आलेलो आहे. आपल्या चॅनलवर जे काही विषय मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो त्या मागचा एकच माझा उद्देश असतो की या संदर्भात तुम्हाला सगळं काही ज्ञान मिळावं. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्ञान वाढवा आणि या उपायांचा तुम्ही वापर करा. इथं कोणत्याही अंधश्रद्धेला थारा नसतो आणि शिवीगाळ करणाऱ्यांना तर माझ्या चॅनलवर अजिबात स्थान नाही. शिवी देणाऱ्या बऱ्याच कमेंट मला डिलीट कराव्या लागतात आणि तुमच्यामुळं ज्या विषयांवर मला व्हिडिओ घेऊन यायचा असतो ते पूर्ण त्या शिव्यांमुळं, त्या कमेंटमुळं माझं ते विषय तुमच्यापर्यंत मांडताना मला उशीर होतो. त्यामुळं इतर साधकांचं थोडंसं चांगलं होऊ दे. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना स्वप्न पडत असतील. आता स्वप्नाच्या बाबतीत ही माहिती बहुतेक तुम्हाला माहीत नसेल, ती आत्ता मी सांगतो. बघा, रात्रीच्या पहिल्या प्रहरी पडलेली स्वप्न एका वर्षात पूर्ण होत असतात. रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी पडलेली स्वप्न आठ महिन्यात पूर्ण होत असतात. रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी पडलेली स्वप्न तीन महिन्यात पूर्ण होतात. चौथ्या प्रहरी पडलेली स्वप्न एका महिन्यात. पहाटे सूर्योदयापूर्वी जर स्वप्न पडली किंवा सूर्य उगवताना जर स्वप्न पडली तर दहा दिवसांपासून ते काही तासांमध्ये स्वप्नांचं फळ तुम्हाला मिळत असतं. मग अशा प्रहरानुसार जर तुम्हाला शुभ स्वप्न पडलं असेल किंवा अशुभ स्वप्न पडलं असेल, तर जर तुम्हाला वाईट स्वप्न पडलं असेल तर त्या वाईट स्वप्नाचा प्रभाव संपवण्यासाठी मृत्युंजय मंत्राचा जप करणं, स्वतःच घरी हवन करणं किंवा विष्णू सहस्त्रनामाचं काही दिवस वाचन करणं, गजेंद्र मोक्षाचं पठण करणं किंवा ब्राह्मणांना भोजन घालणं, यापैकी कुठलाही एक पर्याय तुम्ही निवडू शकता. आणि अजून एक उपाय सांगतो, जर अशुभ स्वप्न तुम्हाला पडलंच तर त्यावेळेला त्वरित पुन्हा झोपून काही वेळानंतर जर तुम्ही उठलात तर त्याचा काहीशी जी तीव्रता असते ती कमी होते आणि अशुभ स्वप्नाचं जे फळ असेल त्याच्यापासून तुम्हाला सुटका मिळवता येते. आता हा झाला पहिला विषय. दुसरा विषय, मोराचा पंख. बघा, मोर हा असा पक्षी आहे जो कधीच कोणाच्या संपर्कात येत नाही. मला काय म्हणायचं ते समजून घ्या. मोर हा कधीही कोणाच्या संपर्कात येत नाही, तो सदैव शुद्ध असतो आणि म्हणूनच मोराच्या पंखाचा वापर नजर लागली असेल किंवा कोणाला जर भूत प्रेत बाधा झाली असेल तर ती बाधा उतरवण्यासाठी देखील करतात. मोराचा पंख जिथे असेल तिथे सर्प कधीच प्रवेश करत नाहीत.
तंत्र आणि मंत्रामध्ये मोराच्या पिसाचा वापर स्त्रीला जर पुत्र होत नसेल तर त्यासाठी सुद्धा केला जातो. मोराच्या पिसाचा एक उपयोग तुम्हाला सांगतो. मोराच्या पिसामध्ये जिथे तारा असतो बघा, तेवढा भाग कापून बारीक वाटून बारीक करून जर कोणाही गर्भवती स्त्रीला पहिल्या आणि दुसऱ्या महिन्यात तीन तीन वेळा दिवसातून खायला दिलं तर तिला मुलगाच होतो. हे लक्षात घ्या, हे आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं नसेल जे मी सांगतोय. आणि मोराच्या पंखाचा तुम्ही जर देव्हाऱ्यात पूजेच्या ठिकाणी जर ठेवून मोरपंख ठेवून त्याची जर पूजा केलीत तर तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदते आणि सदैव तुम्हाला शुभ फळ मिळत राहते. आता विषय क्रमांक तीन, बऱ्याचदा कष्ट करूनही अपयश जर तुम्हाला मिळत नसेल, पैसा जर टिकतच नसेल, निरंतर पैशांचा नाश होत असेल तर एक उपाय जो आता सांगतो तो तुम्ही अवश्य करा. रविवारी रात्री रविवारी रात्री झोपण्याच्या वेळी एका पेल्यात पाणी घ्या आणि त्यात थोडंसं दूध तुम्ही मिक्स करा, मिसळा, त्याला झाकून ठेवा. बरं, तुमच्या उशीच्या खाली उशीच्या खाली पडायला नको असं ठेवा, कुठेतरी थोडंसं सेटिंग करा पण ठेवा. सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून ते पेला म्हणजे ज्याच्यामध्ये दूध आणि पाणी तुम्ही मिश्रण केलेलं आहे ते घेऊन किकरच्या वृक्षाजवळ तुम्ही ते अर्पण करावं, ओतावं. आता किकरचं झाड म्हणजे बाभळीचं झाड, लक्षात घ्या. या बाभळीच्या झाडाजवळ तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि हे तुम्ही सोमवारी सकाळी त्या झाडाला अर्पण करणार आहात. असा हा कार्यक्रम सात सोमवार करा. किकरचं वृक्ष म्हणजेच बाभळीचं वृक्ष हे अति शक्तिशाली वृक्ष आहे आणि त्या वृक्षावर स्वतः भगवान विष्णू वास करतात. ही माहिती तुम्ही थोडंसं रिसर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल. पुरातन काळामध्ये भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी या झाडाची पूजा केली जात होती, पण आता तुम्ही सगळी लोकं विज्ञानाच्या युगात वाढलेली, त्यामुळे तुम्हाला हे सगळी अंधश्रद्धा वाटते आणि या विज्ञानाचा प्रसार झाल्यामुळं तुम्ही खोटं आहे हेच मला तुम्ही सांगणार, पण तुम्ही सांगितल्याने हे खऱ्याचं खोटं कधी ठरत नाही. जर वेळात वेळ काढून थोडीशी कड काढून सात सोमवार जर तुम्ही हा प्रयोग केला तर तुमच्या घरात जे सारखा आजारपण आहे, जो सारखा या ना त्या कारणाने पैसा निघून जातोय, तो पैसा टिकेल. विश्वास असेल तरच हे करा, नाहीतर ह्या मार्गाला जाऊ नका. आता विषय पुढचा. आता एखाद्याची नजर किती वाईट असते, जरा व्हिडिओ पॉज करा आणि मला तुम्ही सांगा, नजर किती वाईट असेल. नजर इतकी वाईट असते की ती एखाद्या दगडाला सुद्धा फोडू शकते आणि म्हणूनच नजर ही विषापेक्षा खतरनाक आहे. एखाद्याची नजर लागणं हे सामान्य आहे. एखादा जळणाऱ्या प्रवृत्तीचा माणूस कोणा ना कोणावर तरी जळत असतो, त्याची नजर सारखी लागत असते.
तर उपाय काय करायचा? सात दांडीवाल्या लाल मिरच्या घ्यायच्या आणि ज्याला नजर लागलेली आहे त्याच्या डोक्यावरून ते पायापर्यंत सात वेळा फिरवून त्या मिरच्या जाळायच्या. लागलेली नजर उतरते. आणि शक्य असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. मंगळवारी किंवा शनिवारी मारुतीच्या दर्शनाला जा आणि तिथं मारुतीरावांच्या उजव्या खांद्याला जो शेंदूर लागलेला आहे तो बोटाने थोडा शेंदूर काढून घ्या आणि तुमच्या मस्तकावर लावा. नजर कितीही तीव्र असू दे, ती नजर एका क्षणार्धात उतरून जाईल. पण मारुती देवाच्या पूर्ण प्रतिमेला लावलेला शेंदूरच तुम्ही तुमच्या कपाळावर लावायचा आहे, मस्तकावर लावायचा आहे, तरच ज्याची नजर लागली त्या नजरेला नष्ट करण्याचं सामर्थ्य त्या शेंद्रात आहे. आता हे काही जे छोटे छोटे उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले ते उपाय तुम्ही करून पहा आणि काय फरक पडतो हे मला कमेंटमध्ये कळवा. विषय जर तुम्हाला अजूनही समजला नसेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून पुन्हा पहा. व्हिडिओला जास्तीत जास्त जणांपर्यंत तुम्ही शेअर करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी प्रगट होईन. आता आज्ञा द्या. आता मी पुढच्या व्हिडिओच्या तयारीला लागतो. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.